भगवान गणेश हिंदू धर्मातील सर्वात लोकप्रिय आणि आदरणीय देवतांपैकी एक आहे. ते ज्ञान, भाग्य आणि समृद्धीचे स्वामी आहेत. श्री गणेशाची आराधना केल्यानंतर प्रत्येक शुभ कार्याला सुरुवात होते. गणपती विघ्नहर्ता, विनायक आणि एकदंत या वेगवेगळ्या नावाने भक्त श्री गणेशाला ओळखत असतात. त्याचबरोबर गणेशाची घरोघरी आगमन होणार असून भाविक त्यांची आतुरतेने वाट पाहत असतात. आपल्या वैदिक हिंदू दिनदर्शिकेनुसार गणेश जयंती दरवर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थी तिथीला साजरी केली जाते. याला विनायक चतुर्थी तसेच वरद चतुर्थी असेही म्हणतात. शास्त्रानुसार असे मानले जाते की या दिवशी भगवान शिव आणि देवी पार्वती यांचा पुत्र श्री गणेशाचा जन्म झाला होता. त्यामुळे गणेश जयंती म्हणून साजरी केली जाते. या दिवशी गणपतीची यथायोग्य पूजा केली जाते. सर्व प्रकारच्या समस्यांपासून मुक्ती मिळते आणि सुख समृद्धी प्राप्त होते अशी भाविकांची मान्यता असते. गणेश जयंतीच्या दिवशी चंद्राकडे पाहण्यास मनाई असते. या दिवशी निर्धारित कालावधीत चंद्र दिसल्याने चोरीची आळ येतो असे मानले जाते. त्यामुळे या दिवशी सकाळी आठ वाजून छप्पन्न मिनिटांपासून ते रात्री नऊ वाजेपर्यंत चंद्र पाहू नये. निषिद्ध कालावधी हा बारा तास आठ मिनिटांचा असणार आहे. वैदिक दिनदर्शिकेनुसार गणेश जयंतीला परिघ योगासह शिवयोग आणि रवियोग तयार होत आहेत. या दिवशी परिघ योग हा दुपारी बारा नंतर आहे आणि त्याचबरोबर सकाळी रवियोग सात वाजल्यापासून असणार आहे. गणेश जयंतीच्या दिवशी भद्राची सावली ही रात्री दहा वाजून सव्वीस मिनिटांपासून ते दोन फेब्रुवारीला सकाळी सात वाजून नऊ मिनिटांपर्यंत असणार आहे. पौराणिक मान्यतेनुसार देवी पार्वतीने शेणाच्या पोळीपासून गणपतीची मूर्ती केली होती. या दिवशी भगवान गणेशाचा जन्म झाला आणि श्री गणेशाची यथोचित उपासना केल्याने शुभफळ प्राप्त होते आणि जीवनातील सर्व दुःख दूर होतात. यामुळे जीवनात शुभ परिणाम येतात आणि अडथळ्यांपासून मुक्ती मिळते. या दिवशी चंद्र दर्शन हे निषिद्ध असते. यामुळे सर्व प्रकारे आपल्याला गणपती बाप्पांची पूजा प्रार्थना करायची असते. या दिवशी घरामध्ये तुम्ही ओम गम गणपते नमः या मंत्राचा जप करू शकता. त्याचबरोबर वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राचं देखील पठण करू शकतात. त्याचबरोबर ज्या या काही पवित्र तिथी असतात, या पवित्र तिथींना आपण जे काही उपाय करत असतो, ज्या काही सेवा करत असतो, तर त्याचं जे फळ आहे तर ते नक्कीच आपल्याला मिळत असतं. त्यामुळे आपल्या जीवनातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य दूर करण्यासाठी आपल्याला गणेश जयंतीच्या दिवशी उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये हे एक वस्तू टाकायची आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील करणी बाधा, वाईट बाधा, नकारात्मकता, शत्रुपीडा संपून आपल्या मनातील कठीण इच्छा पूर्ण होतील आणि आपल्या जीवनातील सात पिढ्यांचा पितृदोष नष्ट होईल. असा हा प्रभावी उपाय उद्या आपल्याला गणेश जयंतीच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये ओम गम गणपते नमः लिहायला अजिबात विसरू नका.
गणेश जयंतीच्या दिवशी आपण गणपतीची सेवा करत असतो, पण ज्यावेळेस आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून आंघोळ करतो त्यावेळेस त्याचं जे पुण्य आहे तर ते अनेक पटीने आपल्याला मिळत असतं. असे काही लोक असतात ना, त्यांना आपली झालेली प्रगती जी आहे तर ती बघवत नाही. याला आपण शत्रुपीडेचा त्रास जो आहे तर तो म्हणत असतो आणि या शत्रुपीडेच्या त्रासामुळेच आपल्याला अनेक संकटांना सामोरे जावे लागते. घरामध्ये आपल्याला करमत नाही, घरामध्ये सतत आपल्याला नकारात्मक शक्ती जाणवत असतात. घरामध्ये कोणतंही काम ज्यावेळेस आपण हातामध्ये घेतो त्यामध्ये आपल्याला कधीच यश मिळत नाही. अनेक प्रकारच्या संकटांना आपण सामोरे जात असतो. घरामध्ये आलेला पैसा टिकत नाही, पितृदोष आपल्याला घरात जाणवतो आणि त्यामुळे कोणतंही आपलं काम निर्विघ्नपणे पूर्ण होत नसतं. आपल्या मनामध्ये अनेक इच्छा असतात आणि त्या इच्छा पूर्ण होत नाही. त्यामुळेच या ज्या काही पवित्र तिथी असतात या पवित्र तिथींना ज्यावेळेस आपण गणेशाची उपासना करतो त्यावेळेस आपल्या त्या प्रत्येक कामातील विघ्न जे आहे तर ते दूर होत असतात, कारण गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. आणि आपल्या हिंदू धर्मग्रंथांमध्ये आंघोळीला किती अनन्यसाधारण महत्त्व देण्यात आलेलं आहे. ज्या वेळेस आपण गंगा स्नान करतो त्यावेळेस आपली सर्व जी पापे आहेत तर त्या पापांपासून आपण मुक्त होत असतो. अशाच पद्धतीने प्रत्येकाला गंगा स्नान करणं इतकं शक्य होत नाही. त्यामुळेच आपल्या धर्मग्रंथांमध्ये, आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये, वास्तुशास्त्रामध्ये हे जे काही प्रभावी उपाय सांगितले जातात, हे उपाय जर आपण आपल्या घरामध्येच केले, आंघोळीच्या पाण्यामध्ये जर आपण काही वस्तू टाकून आंघोळ केले तर त्याचं जे पुण्य आहे तर ते नक्कीच आपल्याला मिळत असतं. त्यामुळे तुम्ही उद्या श्री गणेश जयंतीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाका, त्यानंतर आंघोळ करा. बघा आपल्या जीवनातील सर्व करणी बाधा, वाईट बाधा, नकारात्मकता, शत्रुपीडा संपून मनामध्ये तुमच्या ज्या काही इच्छा असतील तर त्या इच्छा पूर्ण होतील. तर आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दलची आपण माहिती घेऊया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका. तुम्हाला काय करायचं आहे, उद्या सकाळी लवकर उठायचं आहे आणि ब्रह्ममुहूर्तामध्ये सकाळी लवकर उठण्याचा प्रयत्न करा. ब्रह्ममुहूर्त म्हणजे सकाळी तुम्हाला चार ते पाचच्या कालावधीमध्ये हा उपाय जर करणं शक्य झालं तर अतिशय उत्तम. नाही चार ते पाचपर्यंत शक्य तर तुम्ही सकाळी सात वाजेपर्यंत हा उपाय करू शकता, कारण सात नंतरची जी आंघोळ असते तर त्याला राक्षसांची आंघोळ मानली जाते. त्यामुळे प्रत्येकाने सकाळी सातपर्यंत हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता या ज्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आहे तर ज्या वस्तू आपल्याला टाकायच्या आहेत तर त्या गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहेत आणि जर ह्या वस्तू आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्या तर श्री गणेशाची आपल्यावरती कृपा प्राप्त होत असते आणि सर्व दु दुःखातून सर्व दोषातून आपली सुटका होत असते. तर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात प्रथम तुम्ही उठल्यानंतर गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे. ओम गम गणपते नमः या मंत्राचा अकरा वेळेस जप करायचा आणि आंघोळीसाठी जायचं आहे. आंघोळीसाठी जात असताना तुम्ही गार, गरम, थंड कोणतंही पाणी घेऊ शकता.
नंतर तुम्हाला ह्या ज्या वस्तू आहे घरातील प्रत्येक व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आता तुम्हाला वाटलं की आपण प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकत नाही, आपल्या लक्षात राहणार नाही, तर एक काम करा, एक मग्गाभर तुम्हाला पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये ह्या वस्तू तुम्हाला टाकायच्या आहेत. त्यामध्ये सर्वात पहिली जी वस्तू आहे तर ती म्हणजे दुर्वा. दुर्वा ह्या गणेशाला अतिशय प्रिय असतात, त्यामुळे दुर्वा तुम्हाला पाच टाकायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला अकरा तांदळाचे दाणे टाकायचे आहेत, एक चमचाभर तुम्हाला दूध त्यामध्ये टाकायचं आहे आणि काळे तीळ. आता हे जे पाणी आपलं तयार झालेलं आहे हे पाणी तुम्हाला घरातील प्रत्येक व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं थोडंसं चमचाभर चमचाभर टाकायचं आहे आणि या पाण्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना तुम्ही ओम गम गणपते नमः किंवा श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप करा आणि ज्या पवित्र नद्या आहेत गंगा, गोदावरी, गायत्री, नर्मदा, सिंधू, कावेरी, सरस्वती, जलस्मिन सिंधू कुरु हा जो मंत्र आहे या मंत्राचं तुम्ही पठण करा आणि पवित्र नद्यांचं आवाहन करा आणि त्यांना सांगा की तुमचं जे जल आहे तर ते माझ्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आलेलं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला आंघोळ करायची आहे आणि हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला भगवान श्री गणेशाला तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. तिथे आपल्या देवघरामध्ये गणेशाची पूजा प्रार्थना करायची आहे. भगवान सूर्यदेवांना तुम्हाला जल अर्पण करायचं आहे. आपल्या उंबरठ्यावरती एक तांब्याभर पाणी तुम्हाला तिथे अर्पण करायचं आहे. अशा पद्धतीने ह्या संपूर्ण गोष्टी ज्या आहेत तर त्या तुम्हाला उद्या करायच्या आहेत. अगदी साधा सोपा उपाय आहे, तुम्ही करून बघा, बघा नक्कीच तुम्हाला त्याचा जो फायदा आहे तर तो होईल. घरातील करणी बाधा, वाईट बाधा, नकारात्मकता, शत्रुपीडा संपून तुमच्या मनामध्ये ज्या काही इच्छा असतील तर त्या इच्छा तुमच्या पूर्ण होतील. लग्नासंबंधित असेल, नोकरी संबंधित असेल, त्या इच्छा पूर्ण होतील आणि शत्रू पीडा आणि त्याचबरोबर पितृदोषातून आपली सुटका होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.